भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाम ओठी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस का लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. जय हरी विठ्ठल. नमस्कार, तुम्हा सर्वांना आषाढ एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. हिंदू धर्मामध्ये आषाढ एकादशीला विशेष महत्त्व आहे. या एकादशीलाच देवशयनी एकादशी असे देखील म्हटले जाते. आषाढी एकादशीपासूनच चातुर्मासाला प्रारंभ होतो. हा दिवस संपूर्ण वारकरी संप्रदाय आणि महाराष्ट्रामध्ये अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. महाराष्ट्रामध्ये हा दिवस आराध्य दैवत विठ्ठलाला समर्पित आहे. या दिवशी पंढरपूर येथे यात्रा भरते. आषाढी एकादशी सुरुवात ही वारीने होते. आळंदीहून ज्ञानेश्वर माऊलींची पालखी, देहूहून तुकाराम महाराजांची पालखी, पैठणहून एकनाथ महाराजांची पालखी आणि त्र्यंबकेश्वर निवृत्तीनाथांची पालखी आणि त्याचबरोबर शेगावहून गजानन महाराजांची पालखी वारीला निघाली की वारीला सुरुवात होते. लाखो भाविक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दिंडीतून पायी चालत पंढरपूरमध्ये दाखल होतात. विठ्ठल नामाचा जयघोष करत टाळ मृदुंगाच्या गजरात अभंग गात भक्तिरसात न्हावून पंढरीत दाखल होतात. आषाढी एकादशीला पंढरपुरात वैष्णवांचा मेळा होतो. हिंदू धर्मामध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला विशेष महत्त्व आहे. ज्यांना विठू माऊलीच्या दर्शनासाठी पंढरपुरात जाणे शक्य नाही त्यांनी घरच्या घरी आपल्या विठ्ठलाची पूजा आपण करू शकतो. एकादशीचा हा दिवस भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे. महाराष्ट्रात विष्णूंचे अवतार विठ्ठलाची आराधना केली जाते. आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशी हा 4 महिन्यांचा काळ चातुर्मासाचा काळ म्हणून ओळखला जातो. या काळात भगवान विष्णू क्षीरसागरात निद्रा घेण्यासाठी जातात, त्यामुळे या काळात कोणतेही शुभकार्य केली जात नाहीत. आषाढी एकादशी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील 11व्या तिथीला साजरी केली जाते. Hindu पंचांगानुसार 5 जुलैला संध्याकाळी 6:01 ते 6 जुलैला रात्री 9:15 एकादशी तिथी आहे. हिंदू धर्मात उदय तिथीनुसार सण साजरे केले जातात, त्यामुळे देवशयनी एकादशीचे व्रत हे रविवार दिनांक 6 जुलैला आहे. एकादशी दिवशी पहाटे लवकर उठून विठ्ठलाची पूजा करायची आहे. एकादशी दिवशी आपण विठ्ठलाला तुळशीपत्र जरूर अर्पण करावे. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील पूजा करू शकता किंवा अशा पद्धतीने तुम्ही वेगळी पूजा केली तरी देखील चालेल. आषाढी एकादशी दिवशी विठ्ठलाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त हा पहाटे 5:29 ते सकाळी 8:16 आहे. या शुभ मुहूर्तावर आपण पूजा करायची आहे. आपल्या घरी असलेल्या विठ्ठल रुक्मिणीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर मूर्तीची आपण या दिवशी पूजा करू शकता. विठ्ठल रुक्मिणीचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर आपल्या देवघरात असणाऱ्या बाळकृष्णाच्या मूर्तीची आपण या दिवशी जरूर पूजा करावी.
मी येथे विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचीही आणि बाळकृष्णाच्या मूर्तीचीही पूजा करणार आहे. प्रथम इथे दिवा प्रज्वलित करून दिव्याचे पूजन करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी विठ्ठलाची जी मोठी मूर्ती आहे ती स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्याची पूजा करणार आहे. त्यानंतर येथे बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. तुम्ही पंचामृताने, दुधाने किंवा फक्त पाण्याने जरी अभिषेक घालला असला तरी देखील चालेल. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक घालून त्यांची विधिवत पूजा करायची आहे. भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीवर तुम्ही हळद मिश्रित किंवा चंदन मिश्रित पाण्याने सुद्धा अभिषेक घालू शकता. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे आठवे अवतार आहेत. बाळकृष्णाच्या मूर्तीला चंदन, फुले आणि तुळशीपत्र अर्पण करून त्यांची विधिवत पूजा केली आहे. माझ्या देवघराची विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे त्यांची आता मी पूजा करणार आहे. प्रथम पाण्याने अभिषेक घालून नंतर दुधाने आणि परत एकदा पाण्याने विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला अभिषेक घातला आहे. विठ्ठल हे सुद्धा एक भगवान विष्णूंचेच रूप आहे. आषाढ एकादशीला पंढरपूर येथे यात्रा भरते. एकादशी व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. त्यामुळे आषाढी एकादशी व्रत हे विशेष महत्त्वाचे मानले जाते. वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले आहे. त्यामुळे पृथ्वी तलावरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्रामध्ये पंढरपूरचा उल्लेख केला जातो. आषाढी एकादशीविषयी एक कथा प्रसिद्ध आहे. भक्त प्रल्हादाचा नातू मृदुमान्य हा वृत्तीने प्रल्हादासारखा नव्हता. तो राक्षसी वृत्तीचा होता. त्याने घोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकराला प्रसन्न करून घेतले. भगवान शंकरांनी त्याला वर दिला, एक स्त्री सोडून तुला कोणीही मारू शकणार नाही. या वरामुळे तो उन्मत्त झाला, अनाचार करू लागला, देवांनाही त्रास देऊ लागला. त्याच्या त्रासाने भगवान ब्रह्मदेव, विष्णू, शंकर गुहेत लपून बसले. काय करावे, या राक्षसाला कसे ठार मारावे असा विचार करत असताना त्यांच्या श्वासातून एक शक्ती निर्माण झाली. ती अत्यंत तेजस्वी होती. तिचे नाव एकादशी. तिने मृदुमान्यशी युद्ध केले आणि त्याला ठार मारले. साऱ्या जगाला त्याच्या त्रासातून सोडवले. तेव्हापासून एकादशीच्या दिवशी भगवंताचे नामस्मरण, पूजा अर्चा करून उपवास करण्याची पद्धत रूढ झाली आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर आपण विठ्ठल रुक्मिणीची विधिवत पूजा करायची आहे. भगवान विठ्ठलांना चंदन, त्याचबरोबर बुक्काही लावायचा आहे आणि देवी रुक्मिणीला हळद कुंकू लावायचे आहे. त्याचबरोबर फुले, तुळशीपत्र देखील आपण अर्पण करायचे आहेत. अशा पद्धतीने आपण आषाढी एकादशी दिवशी आपण घरच्या घरी आपण विठ्ठल रुक्मिणीची पूजा करू शकतो. सर्व व्रतामध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला विशेष महत्त्व आहे. वर्षभरात एकूण 24 एकादशी असतात, त्यापैकी आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. आपण वर्षभरामध्ये आपल्याला कोणतीच एकादशी करणे शक्य झाले नाही तर आपण आषाढी एकादशी व्रत जरूर करावे. वर्षभरामध्ये 24 एकादशी केल्याचे जितके पुण्य मिळते तितकेच आषाढी एकादशी व्रत केल्याचे आपल्याला पुण्य मिळत असते. त्यामुळे आवर्जून प्रत्येकाने आषाढी एकादशी व्रत जरूर करावे. आषाढी एकादशीचे व्रत कसे करावे तर एकादशीच्या आदल्या दिवशीच एक भुक्त राहावे. म्हणजे आपण सायंकाळी 7-8च्या अगोदरच जेवायचे आहे आणि तिथूनच आपल्याला एकादशी व्रताला सुरुवात होते. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आषाढ एकादशी दिवशी सकाळी लवकर उठून आपण आंघोळ वगैरे करून देवपूजा करायची आहे आणि त्यानंतर आपण एकादशी व्रताचा संकल्प करायचा आहे.
एकादशी व्रत हे दिवसभर केले जाते, त्याचबरोबर संध्याकाळी सोडले जात नाही. तर संध्याकाळीसुद्धा आपण रात्रीच्या जेवणामध्ये आपण फराळाचे पदार्थ खायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीला आपण हे एकादशीचे व्रत सोडायचे आहे. सकाळी आपण 5 ते 8 या वेळेत आपण एकादशी व्रत सोडू शकता. द्वादशी तिथी ही 7 जुलैला रात्री 11 वाजून 10 मिनिटांनी संपणार आहे, त्यामुळे आपल्याला एकादशी व्रत हे सकाळी सोडायचे आहे. एकादशीचे व्रत करण्यासोबतच आपण आषाढी एकादशी दिवशी काही सेवाही करायची आहेत. भजन, कीर्तन आणि नामस्मरणामध्ये आपण हा दिवस घालवायचा आहे. त्याचबरोबर आपण घरच्या घरी किंवा सामूहिकरित्या संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचे वाचन करू शकता. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी संक्षिप्त भागवत ग्रंथाचे वाचन आषाढ एकादशीला जरूर करावे. त्याचबरोबर तुम्ही विष्णू चालिसा, विष्णू सहस्रनामावलीचेही पठण करू शकता. विष्णू सहस्रनामावली म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून विष्णू सहस्रनामावली ऐकू शकता. विठ्ठलाला भगवान विष्णूचा अवतार मानले जाते. अतिशय शांत, सावळे, सुंदर रूप फारच मोहक आहे. चेहऱ्यावर अपार करुणा आणि प्रेम ओसांडून वाहत आहे. कमरेवर हात ठेवून 28 योगी उभा आहे. त्याच्या रूपाचे, वर्णाचे अनेक संतांनी वर्णन केले आहे. आषाढी एकादशीचा हा दिवस पंढरपूरचा एक महाउत्सवच असतो. सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती म्हणायची आहे. आपण विठ्ठलाची आरती म्हणायची आहे. 28 विठेवरी उभा, वामांगी रुक्माई, दिसे दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा, शरणी व्हावे भीमा उद्धारी जगा, जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा, जय देव जय देव. आपल्याला घरच्या घरी पूजा करणे शक्य नसेल तर आपण जरूर आपल्या देवघरातील बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुळशीपत्र जरूर अर्पण करावे आणि आपण एखाद्या मंदिरात जाऊन विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊ शकता. आपल्याला काही सेवा करणे शक्य नसेल, नामस्मरण करणे शक्य नसेल तर फक्त आपण विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी हा नामजप आपण केला तरी देखील खूप झाले. विठ्ठल नामातच खूप मोठी ताकद आहे. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला परत एकदा आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.